नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने प्रेमदान हडको परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप यांच्या नेतृत्वाखाली महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने प्रेमदान हडको परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप यांच्या नेतृत्वाखाली महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी प्रेमदान हडको परिसरात माता भगिनी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या महिला मेळाव्याच्या प्रसंगी शीतलताई जगताप यांच्या हस्ते तुळशी विवाह कार्यक्रम देखील संपन्न झाला.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण सर्वजण तुळशीचा विवाह म्हणजे आपल्या भारतीय परंपरेनुसार चालत आलेलं तुळशी आणि म्हणजे लक्ष्मी नारायणचा विवाह या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित राहिलो, त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार मानेन. कारण आज सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना घरी काम असताना सण असतोय तुळशीचा विवाह म्हणजे, पण त्या सणातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचाच आभार. तुळशी विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित आहोत. पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की MAHARASHTRA च्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा धुमाकूळ लागला. या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असताना जाणत असताना की नगर शहराचे आमदार माननीय आमदार संग्राम भैया जगताप गेले 10 वर्ष आपलं प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेल्या 10 वर्षापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात. विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी. हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्रामभाई सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला, म्हणजे 99% हा पाणी प्रश्न कमी झाला. आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेलं तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर. पण आपण सर्वजण आता पाहत असतो प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळे सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारलंय. आणि विशेष करून महिलांना, कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपल्या दारात जर रोड झाला तर छान वाटतं, कारण पहिला प्रभाग सुधरत असतो, नंतर नगर शहर सुधरत असतं.
मला असं वाटतं की सर्वजण वैयक्तिकरित्या संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी आहे, प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झाले, कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखा दुखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात, जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही क्षेत्रातला असो, पण संग्राम भैया कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतात. मला असं वाटतं माझ्या भगिनी या ठिकाणी आल्या, पण माझ्या भगिनीच आहेत, पण संग्राम भैयांच्या लाडक्या बहिणी आहेत. कारण ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो. म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली. कोणतीच योजना अशी गाजली नव्हती, म्हणजे काही काही योजना माहित पण नाही आपल्याला, पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल. आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी भगिनी करतात. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा, कारण आपला जो विकास होत असतो तो आपल्या बरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो. जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेते, तसंच आपण नगर शहरासाठी गेले 10 वर्ष एक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची, आशीर्वाद देण्याची वेळ आली. तर मी सर्वांना विनंती करेन की 20 नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभं राहू, त्याला एक खंबीर साथ द्यावा. कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर, मेट्रो सिटी, आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सातत्यात उतरवायचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत. आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन येत्या 20 नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळे तिन्ही पक्ष एकत्रित काम करीत आहेत, कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ. अजित पवारांच्या गटाचे असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना घड्याळ चिन्ह आहे. तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की घड्याळावरील बटन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भैयांना साथ द्यायची, आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची. मी सर्वच महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या, तर हसण्यासाठी एक विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते, म्हणजे तुमच्या भैयांबद्दलच आहे, हसण्यासाठी एक विनोद सांगते. मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भैयांना भैया काय म्हणतात?
भैया नका म्हणत जाऊ. तर म्हटलं का बरं? तर त्या म्हणल्या नाही नाही तुम्ही नका म्हणत जाऊ, बाकी सगळ्यांनी म्हणलं जमतं. मग त्यांनी तुम्ही का म्हणतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते, पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात घ्यायले त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागले, त्याशिवाय कोणी ओळखत नव्हतं. कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी तर मला प्रश्न विचारायचे का कोण, मी म्हणलं ना तुमचे संग्राम भैया, हो बरोबर. म्हणजे तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमच्या प्रेमा खातर संग्राम भैयांना संग्राम भैया म्हणावं लागतं. इतकं सगळ्यांचं नगरकरांचं प्रेम आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सर्वजण आले आणि तुळशी विवाह निमित्त आपल्याची या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली. तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचा पुन्हा एकदा मी आभार मानते. आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष हातभार असलेले आपले किरण भाऊ कराळे असतील, किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भायांवर प्रेम करणारे युवा असतील, मी सर्वांचे विशेष आभार मानेन. आणि किरण भाईंचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते काम कार्यरत असतात. म्हणजे आशाताई नगरसेवक असले तरी त्यांचा धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात. म्हणजे ते कायम उत्साही असतात. इथं पण मीटिंग घ्यायच्या मला असं 1-2 तास आधीच ठरलं, पण किरण भाऊनी खूप छान नियोजन केलं. काम जसं करायचं तसंच नियोजन करण्यात पण त्यांची धडाडी आहे. तर मी त्यांचे विशेष आभार मानेन. आणि या ठिकाणी संग्राम भैयावर पूर्ण प्रेम करणारे ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्या सर्वांचे आभार मानते आणि माझे 2 शब्द संपवते.
प्रेमदान हडको परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम आमदार संग्राम जगताप करत असल्यामुळे त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून देणार असल्याची भावना परिसरातील महिला भगिनी व्यक्त करत आहेत.
क्रमांक 5 मधील आमच्या प्रेमदान हडकोमध्ये आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या धर्मपत्नी सौ शीतलताई जगताप, त्याचप्रमाणे आपल्या प्रभागाच्या नगरसेविका आमच्या आजी सौ आशाताई कराळे, तसेच नगरसेवक अजिंक्यजी बोरकर, कोल्हे मावशी. आणि आज खरं तर एकदम शॉर्ट नोटीसवर सर्वात महत्त्वाचे जे आपण सर्व आमच्या माता भगिनी ज्या उपस्थित राहिले, तर मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज तुळशी विवाह असून देखील आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहात. आणि खरं म्हणजे आज सांगायचं झालं तर येत्या 20 तारखेला आपल्या नगर शहराचं मतदान आहे. तर आपण पाहतो की जे आपले महायुतीचे उमेदवार आहेत संग्राम भैया यांनी कशा पद्धतीने वारंवार आपल्या प्रेमदान हडकोसाठी ते कायम आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत.
तर विश्वास जुना व संग्राम भैया पुन्हा हे जे नाव ठेवलंय हे नाव उगाच ठेवलेलं नाही. खरंच विश्वास करण्यासारखा माणूस आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे, येत्या 20 तारखेला 4 नंबर फुली संग्राम अरुण काका जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी कळकळीची विनंती करतो व माझ्या विनंतीला आपण खूप मोठ्या संख्येने व मनाने त्याची पूर्तता करताल याची विनंती करतो.
माझं नाव सुनीता जालिंदर वालेकर. मी प्रेमदान हडकोमध्ये राहते. कुलस्वामिनी प्रतिष्ठान म्हणून एक आमचं महिला ग्रुप आहे. त्या महिला ग्रुपच्या निमित्ताने आम्ही आज महिला मेळावा आणि तुळशी विवाह हा कार्यक्रम केला होता, हा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यासाठी आमच्याकडे शीतलताईंना पाहुणे म्हणून आम्ही बोलवलं होतं. शीतलताई आल्या आणि शीतलताईंनी खूप छान असं मार्गदर्शन केलं आम्हाला. आणि शीतलताई येणार असं समजल्याच्या नंतर भरपूर महिला जमा झाल्या. भरपूर महिलांना शीतलताईंना भेटायची, बघायची खूप इच्छा होती. त्याच्यामुळे महिला भरपूर जमा झाल्या. आणि शीतलताईंनी काही अशा गोष्टी आम्हाला सांगितल्या की त्या गोष्टी सगळ्या महिलांना पटल्या आणि त्याच्यामुळे महिला पण एकदम पॉझिटिव्ह झाल्या आणि भरपूर प्रतिसाद दिला. संग्राम भैया हे खूप म्हणजे खूप काम करणारा माणूस आहे, कारण त्यांनी आम्हाला आमचा नवरात्राचा कार्यक्रम होता आणि आमच्या मेन रोडचं काहीच व्यवस्था नव्हती, व्यवस्थित नव्हते, गाड्या वगैरे पार्क करायला आम्हाला जागा नव्हती. संग्राम भैयाकडे आम्ही 2-3 दिवस अगोदर सगळ्या महिला गेलो की भैया आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून. संग्राम भैयांनी 2 दिवसामध्ये आमचा रस्ता करून दिला. संग्राम भैयांनी इथल्या पाणी प्रश्न सोडला, लाईट प्रश्न सोडला, बरेच आमचे जे रस्ते वगैरे होते ते व्यवस्थित करून दिले. आणि शीतलताईंनी पण आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं आता आल्याच्या नंतर.
जो हा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारे हा पार पडलेला आहे. माझं नाव वंदना कमलाकर गायकवाड आणि खरोखर जगताप कुटुंबाबरोबर प्रेरणा आज आमचे म्हणजे खूप वर्षापासून संबंध आहेत. ते आमच्या सुखा दुखामध्ये प्रत्येक क्षणी क्षणी ते आमचे एक भाऊ, एक म्हणजे वडील सारखे आमच्या लेकरांना देखील ते आहेत. आणि जगताप कुटुंब खूप चांगलं आहे आणि खरोखर त्यांनी विकासासाठी खूप म्हणजे आपण पाहतो नगरमधले रस्ते वगैरे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे आणि खूप चांगला झालेला आहे आणि महिलांनी त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि खरोखर मी देवाजवळ ही प्रार्थना करते की जे आपले लाडके संग्रामभैया जगताप आहे आणि खरोखर हा एक तरुण देवापण एक आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल मी खरोखर त्यांचे देखील आभार मानते. आणि येणाऱ्या याच्या इलेक्शन मध्ये त्यांना खरोखर परमेश्वर मंत्रीपद देवो हीच मी प्रार्थना करते.
NTV news Marathi, Ahmednagar.